Star Pravah Ganeshotsav 2024 या कार्यक्रमाच्या रेड कार्पेटवर मी आता आहे आणि इथे एक नवीन मेंबर्स आपल्या फॅमिलीमध्ये ॲड होत आहेत, म्हणजे स्टार प्रवाहाच्या परिवारात नवीन मालिका लवकरच आपल्या भेटीला येते. हे सगळं सरप्राईज असणार आहे, पण तत्पूर्वी तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
यू मस्त, तू कशी आहेस?
मी मजेत आहे आणि खूप छान दिसत आहे, कलरफुल असं वेगवेगळे थीम्स दिले आहेत. मृणाल, तुझं खूप स्वागत, कारण का स्टार प्रवाह फॅमिलीमध्ये तू इन होतीयस आता. पहिलाच कार्यक्रम आहे हा इन झाल्यावर, कसं वाटतंय आणि किती एक्साइटमेंट आहे?
खूप खूप छान वाटतंय आणि पहिलाच कार्यक्रम आहे आणि आम्ही सगळेसुद्धा पहिल्यांदाच भेटतोय, आमची टीम. आणि खूप छान वाटतं की आम्ही सगळे पुन्हा एकदा आता स्टार प्रवाह परिवाराचा एक भाग होतोय. माझ्यासाठी तर नवीनच आहे, मी पहिल्यांदाच स्टार प्रवाहावर काम करते, पण मजा येईल मला छान. I am excited. <laughs>
आणि विजयसाठी तर म्हणजे विजय ह्या फॅमिलीचा पार्ट आहेच, आता पुन्हा एकदा नव्याने भेटीला येणारच, ते सगळं काय आम्हाला गुपित असणार आहे, पण कसं वाटतंय पुन्हा एकदा परिवारात सामील?
नाही, पुन्हा एकदा परिवारात सामील होतोय, आनंदाचीच गोष्ट आहे आणि त्यात असे छान गोड लोक आमच्या साथीला आले त्याचा जास्त आनंद आहे. आता बघू आमची भट्टी कशी जमतीये ते कळेलच लवकर. <laughs>
कश्मीराचा सुद्धा पहिलाच गणेशोत्सव आहे स्टार प्रवाहासोबत.
आणि जसं आता सुरुवात होतीच आहे, पण स्पेशली बाप्पांपासून सुरुवात होतीये, त्यामुळे आमच्यासाठी एक खूप छान सुरुवात आहे असं मला वाटतं. मजा येते.
म्हणजे स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव म्हटल्यावर जेव्हा टेलिकास्ट झाल्यावर आम्हालाही कळतं की अरे हा खरंच गणपती येत आहेत, आता सुरुवात झाली आहे. सो आपण पटकन एक गेम खेळूया, dumb charades. मी मध्ये येते, आपण अशा टीम्स बनवूया. तुम्ही कोणत्या टीममध्ये आहे? अच्छा, हे असे team, okay, yes, already divide झालं आहे. ओके, सो dumb charades आहेत, ह्यात गणपतीची गाणी आहेत. हां, येस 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 येस. अरे ज्ञानदा, welcome. So ये ना, ये ना. सो ज्ञानदा सुद्धा आता इन झालेली आहे पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या फॅमिलीमध्ये. स्वागत मीच करते तुझं पुन्हा एकदा.
<laughs> Thank you.
कशी आहेस ज्ञानदा?
I am good, मस्त.
येस, आणि नवं घर घेतलं त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स आणि खूप शुभेच्छा. जसं मी म्हणाले की मृणालचा पहिलाच गणेशोत्सव आहे, नवीन मालिका येते, सगळं गुपित आहे आमच्यासाठी, पण अप्पू म्हणून जी घराघरात पोचली, आता नव्या रूपात येणार आहेस तू. एक्सायटेड आहेस?
एक्सायटेड खूप आहे, दडपण त्याच्यापेक्षा जरा जास्त आहे, कारण अप्पूची जबाबदारी वाढली याचा पण प्रश्न नाही ग, म्हणजे जबाबदारी तर प्रत्येक प्रोजेक्टला धरून असतेच आपली, पण जेवढी अप्पू लक्षात आहे तेवढंच किंवा इनफॅक्ट त्याच्यापेक्षा जास्त हे कॅरेक्टरसुद्धा लोकांच्या लक्षात राहो हीच इच्छा आहे, बाकी काही नाही.
जबाबदारी वाढली आता. हे सगळे हिंट्स देतात ना खरंच, आता उत्सुक म्हणजे असं कंट्रोल होत नाहीये, पण ठीक आहे. अप्पूसाठी हा गेम काही नवीन नाहीये, dumb charades आपण दर वर्षानुवर्ष खेळत आलोय, पण यात गणपतीची गाणी आहेत. टीम वाईज मी दाखवेन ते गाणं, तुम्ही ॲक्ट करून समोरच्या टीमला ओळखायला लावायचं. ओके, सो आपण मृणालपासूनच सुरुवात करूया. <laughs> येस, ॲक्ट करून दाखवायचं. ओके, फर्स्ट अतिशय इझी आहे, है ना?
चिक्क मोत्याची माळ.
आता गावं लागेल अप्पूला.
ट्युनिंग.
आता ज्ञानदाला गावं लागेल.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल पावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल पावटा ग.
पुढचे म्युझिक विजय म्हणेल.
<laughs>
ओके, आता अप्पू, अप्पू, अरे अप्पूच म्हणते मी, ठीक आहे ज्ञानदा.
नको ग नको.
नेक्स्ट. ओके,
हा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशांचा आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला.
सही.
<laughs>
हे पुढे ती ओळ लिहिली आहे, हे गाणं आहे. हं?
नाही.
देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया.
देवा तुझ्या हा?
Same same same
सेमच आहे ना?
काय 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 काय?
same. तू गायलीस, मी असं बोलून दाखवलं एवढंच. देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया.
खूप लांबलचक गाणं आहे. So next Kashmira. Okay,
कुठलं कुठलं?
फोर्थ.
अगं बाई, हे कसं सांगायचं आता?
त्यांना टेन्शन आलं तू असं म्हणाली.
असं कर, हिंदी मराठी काय आहे?
हा.
शकेन मी.
टीम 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 team टिंबाली, लहानपणापासून आम्ही हेच केलंय. टीम टीम टिंबाली, धमाक ढमढोल वाज, घरी मजा आलं र राजाच राजगण राज. कळलं, मी सगळ्यांना समजून घेते. <laughs>
हळूहळू हिंट देतेस का तू <laughs> कॅरेक्टरची? ओके,
हे काय?
अनुष्का ट्राय करणार.
काय आहे?
ओके,
हे आता तू करू शकतेस.
कोण करतंय? हा, ओके.
नमस्कार, नमन. हा तर
हा हा, एकदा एकदा एकदा. हा,
अरे अरे अरे,
काय मोरया मोर.
देवा श्री गणेशा. ये नाही,
आता शेवटचं गाणं ह्या टीमकडे.
आता विजय.
हां,
हा, आता विजय तूच कर. कर कर, तरी पण आपण थांबूया.
एक मिनिट थांब, मी तुला फोन करतो. एकच मिनिट थांब. हां.
ये ये
या सारे या गजाननाला आळूया, नाव प्रभूचे घेऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
बात आहे, क्या बात आहे. मला असं वाटतं <laughs> मृणाल आणि ज्ञानदा तुम्ही एकत्र इथे उभे राहा. खरं तर ही जोडी लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे ही जोडी. <laughs> हा, तो काय सांगाल तुम्ही?
आमची जोडी आहे.
एक असं बोलतात ना सरप्राईज पॅकेज लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, ह्या निमित्ताने काय लाडक्या प्रेक्षकांना सांगायला?
या निमित्ताने हेच सांगायला आवडेल आम्हाला की आम्ही पहिल्यांदाच एकत्र काम करतो आणि आम्ही एक नवीन मालिका घेऊन प्रेक्षकांच्या समोर येतो. त्यामुळे आमच्या मालिकेवर भरभरून प्रेम करा, उदंड प्रतिसाद द्या आणि I hope तुम्हाला आमच्या सगळ्यांचे कॅरेक्टर्स आवडतील, आमची मालिका तुम्हाला आवडेल आणि बाप्पाच्या चरणी आज आमची हीच प्रार्थना आहे. आणि तुम्हा सगळ्यांना गणपतीच्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya, Morya.
खूप मोदक खाऊया आणि एन्जॉय करूया. <laughs>